पश्चिम महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान शहाजी केसरी कुस्ती आखाडा, निरा भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शहाजीनगर. या कुस्ती मैदानचे मार्गदर्शक महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील दबंग व्यक्तिमत्व माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली या कुस्ती मैदानमध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार महाराष्ट्राचा स्टार पैलवान सिकंदर शेख, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान गौरव मच्छीवारा, भारत केसरी जागतिक विजेता. नंबर 2 ला कुस्ती होणार पैलवान माऊली कोकाटे, उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी. नंबर 3 ला कुस्ती होणार पैलवान प्रकाश बनकर, उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी. नंबर 4 ला कुस्ती होणार पैलवान दादा मुलानी विरुद्ध पैलवान सुहास गोडगे. नंबर 5 ला कुस्ती होणार पैलवान मनीष रायते विरुद्ध पैलवान विक्रम भोसले. नंबर 6 ला कुस्ती होणार पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पैलवान समीर शेख. नंबर 7 ला कुस्ती होणार पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप. नंबर 8 ला कुस्ती होणार पैलवान रवी चव्हाण विरुद्ध पैलवान विजय शिंदे वारा. यासह महाराष्ट्रातील नावजिक व नावलौकिक पैलवानांच्या जोडी जोड तोडीस तोड काटा कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार. या कुस्ती मैदानचे सत्कार मूर्ती ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्व विजेता पैलवान विजयभाऊ चौधरी, ACP Pune व ट्रिपल महाराष्ट्र केसरी अर्जुन अवॉर्ड पैलवान नरसिंग यादव DYSP. त्याचबरोबर अर्जुनवीर पुरस्कार विजेते पैलवान राहुल नाना आवारे DYSP व गुरुवर्य काकासाहेब पवार अर्जुन अवॉर्ड. टीप 25 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 11 वेळामध्ये कुस्त्या नेमल्या जातील. एका पैलवानला 3 वेळा पुकार केला जाईल. पैलवान वेळेवर न हजर राहिल्यास कुस्ती बाद केली जाईल याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यावी. आयोजक निरा भीमा सहकारी साखर कारखाना शहाजीनगर, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सर्व सभासद, शेतकरी व सर्व अधिकारी व कर्मचारी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.